आपल्या सर्वांचे महायुतीचे लाडके खासदार सन्माननीय श्रीरंग आप्पा बारणे साहेबांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. आणि या ठिकाणी या महामेळाव्याच्या स्वागत करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय युवा नेतृत्व आदर्श मित्र आणि व्यक्तिमत्व सन्माननीय सचिन भाऊ घोटकुले यांना विनंती करेल की आता आपण या ठिकाणी सर्वांचं स्वागत करावं आणि आता मान्यवरांना विनंती की कृपया आपण सर्वांनी आता खाली बसावं ही आपल्याला विनंती असेल.
आदरणीय संसदरत्न खासदार श्री श्रीरंगाबा श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं महायुतीची बैठक मेळावा या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित खऱ्या अर्थानं सगळीच प्रमुख मंडळी आहेत. सगळ्यांची नावं घेणं शक्य होणार नाही. भाऊ, घेऊ का सगळ्यांची नावं? आ बापूसाहेब म्हणतायत की सगळ्यांची नावं नको, फक्त उमेदवारांचंच नाव घ्यायचं. तर सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करून खऱ्या अर्थानं सर्वांचंच मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. गेल्या जुलै महिन्यापासून आदरणीय दादांनी या राज्यामध्ये विकासाचा झंझावात कायम राहावा, खऱ्या अर्थानं देशात नव्हे तर जगभरामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीनं या देशाचं नाव उंचावतंय, ज्या पद्धतीनं राज्यामध्ये मोठमोठी विकासाची कामं होत आहेत, या मुद्द्याच्या आधारे खऱ्या अर्थानं आदरणीय दादांनी महायुती सरकारला पाठिंबा दिला आणि एक राष्ट्रीयत्वाचा मुद्दा खऱ्या अर्थानं आपण आजूबाजूच्या बऱ्याच राष्ट्रांमध्ये आपण पाहतोय, तिथली आजूबाजूची परिस्थिती खऱ्या अर्थानं आपण पाहतोय आणि ही पाहत असताना एका राष्ट्रीयत्वाच्या मुद्द्यावर खऱ्या अर्थानं अजितदादांनी या महायुतीला पाठिंबा दिला. मावळ तालुक्याचे जनसेवक आमदार सुनील अण्णा शेळके यांचं सुद्धा या ठिकाणी मी स्वागत करतो. आणि त्या दिवसापासून आपण सर्वच जण या महायुतीच्या उमेदवाराच्या मागं ठामपणाने उभं राहण्याचा एक निर्णय आज घेतला आणि त्या निमित्तानं आज खऱ्या अर्थाने इथं हा मेळावा चालू आहे. मी जास्त बोलणार नाहीये, बरीचशी लग्न आज आहेत, बऱ्याचशा कार्यकर्त्यांना लग्नाला जायचंय. मी पुन्हा एकदा या महायुतीच्या मेळाव्यासाठी प्रत्येक गावातून आलेल्या सर्व पक्षातील सर्व प्रमुख मंडळींचं, सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि थांबतो.